गोशिमाचा अध्यक्षपदी सुनील शेडके. गोकुळ शिरगाव मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचा अर्थात गोशिमाचा अध्यक्षपदी सुनील शेडके तर उपाध्यक्षपदी संजय देशिंगे यांची निवड करण्यात आली. संचालक मंडळाच्या झालेल्या बैठकीत दोन हजार पंचवीस व सव्वीस सालाकरिता नूतन कार्यकारिणीची बिनविरोध निवड करण्यात आली. यामध्ये मानद सचिवपदी अमोल यादव व खजिनदार म्हणून राजवर्धन जगदाळे यांचा नावांना एकमताने मान्यता देण्यात आली. सभेचा अध्यक्षस्थानी दीपक चोरगे होते. माजी अध्यक्ष स्वरूप कदम यांनी आपल्या कार्यकाळात झालेल्या औद्योगिक वसाहती विविध कामाचा आढावा घेतला. त्या प्रसंगी अनेक मान्यवर उपस्थित होते. लेटेस्ट अपडेट व सुपर फास्ट बातम्यासाठी लोकप्रिय Sindhu star news channel like करा. धन्यवाद.